नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 2/9/2025, पुणे गुलटेकडी कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये आवक फारच कमी आलेली होती कालच्या आवकच्या तुलनेनुसार. चला तर मग पुणे गुलटेकडी येथील कांदा मार्केट पाहूया. पुणे गुलटेकडी कांदा मार्केट आवक 70 गाडी, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, तर सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांदा मार्केट थिरावलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.